पण कोणच्या आल्यात कारण आमच्याकडून सुद्धा अभ्यासक तिथं म्हणणं मांडतायत की हा कायदा मजबूत होण्यासाठी आल्या काय अडचण नाहीये ते करणार आहेत हे मराठ्यांना माहिती आहे परंतु मराठा बांधवांना या कामोठ्या नगरीतून माझी महाराष्ट्रातली विनंती की जेवढे आपले अभ्यासक आहेत जे वकील बांधव आहेत यांनी सुद्धा सगळ्यांना कायदा सगळ्या सोयऱ्यांचा मजबूत बनण्यासाठी तुम तुम्हीही तुमचं म्हणणं मांडा तुमच्याही हरकती द्या तुमच्याही व्याख्या द्या आपणही मराठा समाजानं ताकदीनं तिकडे निवेदन सचिवांकडं सरकारकडं जाऊ द्या ही मराठा समाजाला माझी विनंती आहे कारण त्यांच्या तर येणार आहेत ते तर आपण काय त्यांच्याकडून आपल्या बाजूने बोलते हे अशा करायची गरजच नाही परंतु आपल्याही अभ्यासकानं सगळ्या हुशार लोकांना सावधून तिथं हरकती आपणही द्या आपलंही म्हणणं मांडा आणि यालाच जोडू महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही माझं आव्हान आहे की आपण आपल्या जे मतदारसंघातले आमदार आहेत जे मंत्री येतं यांना सगळ्यांना फोन करून सांगा की निवेदनं द्या की पंधरा तारखेला ज्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आणला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी कायद्यात रूपांतर अंमलबजावणी होण्यासाठी सगळ्या आमदारांना एकमतानं आवाज उठवला पाहिजे आपण आपल्या मतदारसंघातल्या आमदारांना सांगा आणि माझंही सगळ्या आणि मंत्र्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांना या मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या बाजूने हा मजबूत करण्यासाठी कायद्यात रूपांतर करण्यासाठी अंमलबजावणी करण्यासाठी आपण ताकदीनं त्या दिवशी विषय मांडावा कारण महाराष्ट्रातला मराठा समाज या अधिवेशनाकडे डोळे लावून बघणारे कोणसा आमदार आणि मंत्री आपल्या बाजूने बोलतोय हे मराठा समाजही बघणार राजकारणाबद्दल मला नाही काय कळत त्यामुळे दोन तीन बार विचारले आहेत का जुन्या आहेत नोंदी जुन्याच आहेत ना तेव्हाच तर नवीन सापडतात ना जुन्या नसल्यावर नवीन कुठून सापडतात जुनं काहीतरी लिहून ठेवायला लागेल ना जुना एखाद्याला जमीनच नाही नुसतं तो गावकरी पण त्याच्या गावातल्या लोकांनी त्याला सांगितलं तुझा सात बारा माझ जो सापडला मग मग त्याला त्याला दिल्यावर सरकार देणारच आहे ना ती जमीन तसं आमच्या तर आहेत नव्यानं सापडल्या संघटना या ठिकाणी काम करत आहेत मराठा महोत्सवासाठी आपण उद्घाटनाला आलात विरोधकांवर आपण प्रहार केलेला आहे आणि विशेष म्हणजे या मराठा आंदोलनामध्ये अनेक मराठी बांधवावर केसेस पडलेल्या आहेत अजूनही त्या मागे घेतलेल्या नाहीत काय सांगायचं मराठा महोत्सव या ठिकाणी झाला त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्यात आणि मराठा समाजानं सुद्धा राज्यभरातल्या त्यांना सपोर्ट द्यावा कारण त्यांचा उद्देश एकदम चांगला आहे आणि जो जो आपण मुद्दा मानलात की केशेचा सरकारनं तसं लेखी दिल्या आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागं घेऊ बघूयात प्रक्रिया कधी सुरू करतात ना दहा तारखेला मरुन उपोषण सुरू आहे त्या विषयासाठी मग ते गप्प बसत नाही ना <laughs> ते नाही गप बसल्यावर मी काय आलं बोलण मी बोलतच नाही त्याच्यावर ते बाबा चालेल कोणकडे बोलतं मग मला नाही निगदम कारण मी वाटा जात नाही कोणाचे जा। विनाकार कारण मी सगळ्या जाती धर्माला धरून चालतो तुम्ही माझे प्रत्येक स्टेटमेंट पाच महिन्यातल्या कारण बघा एकाही गा ग्रामीण भागातल्या गोरगरीब ओबीसी बांधवाला माझ्याकडून वाईट शब्द नाही त्याला मात्र सुट्टी नाही कारण तो गोरगरीबाचा ओबीसीचा नाही मराठ्यांचा नाही ते कोणाचंच नाही

सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्याच मराठ्यांच्या लेकरांच्या याच्यात का परंतु समाजानं तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाचे मग ते आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको दादा आम्हाला त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो की खरंच शरीर साध्य समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती परंतु एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना आहे त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही फक्त एवढ्याच वेळेस चाललोय समाजाचा शब्द मी एवढ्याच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण करतोय पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाहीये परंतु त्यांच्याच लेकरासाठी त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही अमरून उपोषण करू नये मी मात्र एवढ्या वेळेस करणार आहे समाजाच्याच लेकरासाठी आता किती दिवस कस काय चाललं सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागली एका नोंदीवर हो तेच सांगायला हो ना पण जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या आधी सूचना गेले राजपत्रित त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे होणार आहे त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार फक्त मराठा बांधवांना एकच संदेश आहे आता आता मराठ्यांच्या शिकून मोठे अधिकारी बना आम्हाला तुम्हाला त्या आरक्षणातून काही सरकारी नोकऱ्या वगैरे यांच्या जाहिराती आहेत आता त्याचा लाभ मराठी तरुणांना सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही मग त्याच्यासाठी काय आपण पावलं मी सांगितलेलं आहे पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी सरकारला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका जर केली तर जागा रिक्त ठेवा कारण दुसऱ्याच्या लेकराच आमचे वाटवळ करायची इच्छा नाही तर त्यांनी हो शब्द दिलेला आहे बघूयात काय करते त्यांना दहा तारखेला बसलेलो बरं नाही मी लिहिलं घेत होतं मनावर पाहिलं मला कळत नाही मी ग्रामीण भागातलाय ना तीन काही लिहिलं मला वाटतं घरच काही का मला परवा दिवशी हजारांनी फोन आले मराठीचे ते म्हणजे असल्याकडे काय द्या तुम्ही यांना उद्योगच आहे म्हणे पहिल्यापासून हे सोशल मीडियावर येणार आहेत का यांच्याकडे देण देऊ नका आम्ही करोडो तुमच्या तुमच्यासोबत आहेत आणि आम्ही यांना शोधलं हे कोणाची आहेत काय आहेत ते चार दिवसात गप बसले तर नाहीत आम्ही मागं लागतो म्हणे त्यांच्या ते तर असणारच ना त्यांचं तर कुठं म्हणतो आमचा विषय चालला येतं आमचे तिस चाळीस जण आहेत जास्त नाही येतं करोडो एकीकडे तिसचाळीस जण एकीकडे ते बी आत्ता आत्ता म्हणायला लागलेत काही मिळालं नाही कारण त्यांना काही सुपारी दिली असेल ते बी आता माझी त्यांना पण विनंती एक त्यांचाच बांधव म्हणून थाले थाले। का। का की तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले आहे खूप कालावधीनंतर एकत्र झालेला आहे उगच विनाकारण गैरसमज पसरू नका जरी काही कोणाकडून चुकला असेल किंवा तुमच्या तुम्हाला कोणी विचारलं नसेल तुमचा पेपर तुम राष्टीवेल नावाला असेल तर नका येऊ देऊ परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नका एक ताकदीन आपण सगळेजण लढू जरा डोक्यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र लढा पहिल्यांदाच मराठा समाज एवढा मोठ्या प्रमाणात एकत्र आला आहे आपल्या माध्यमातून काय सांगा मला एवढंच माझं म्हणणं आहे सगळ्या मराठा बांधवांना आपले मत सोडून द्या खूप वर्षानंतर समाज एकत्र आलाय म्हणून या गोष्टी घडायला लागल्यात आणखी पुढे समाजाचा हे की मुळे खूप फायदा होईल हिला फूट पडू देऊ नका तुमच्या स्वार्थासाठी राजकारणासाठी कारण जातीपेक्षा पक्षाला नेत्याला कुणी मोठं मानू नका आपल्या जातीच्या लेकराला मोठा माना ही माझी विनंती आहे धन्यवाद त्याची अडचण होईल आपल्या सगळ्या नाही अगोदर आंदोलन हे नंतर आचारसंहिता आहे अगोदर आचारसंहिता नाही अगोदर आंदोलन पाच महिन्यापासून ते निवडणुका घेणार नाही दादा तेच निवडणुका घेणार कारण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे ते निवडणुका घेणार नाही नाही ते आपण हे आमचा विषय महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना विनंती घे मीडियाच्या बांधवांनी खूप आपल्याला साथ दिलेली आहे त्यांनी या मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी आपला न्याय मिळावा यासाठी खूप त्यांनी सुद्धा खस्ता खाल्ले आहेत नाही असं नाही त्यांना उभा राहून देत जा त्यांना सगळ्यांनी साथ द्या असे मराठा समाजाला माझे आव्हान आहे की मीडियाच्या बांधवांना साथ द्या त्यांचा सहकार्याला पण ढकलाढकलीचा विषय घेतला तर मला अशी इंग्रित काय सांभाळतो मला